Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर आणि आपण बघत आहात Lokjagar India. उद्या रंगपंचमी आणि रंगपंचमीचा उत्सव म्हणजे एक जरा वेगळा जल्लोषाचा उत्सव. भारतीय सणांमधला हा एक महत्त्वाचा सण आहे. या निमित्तानं मी आपल्याला एक लावणी, एक सखे साजणीचं कडवं आणि एक वेगळं आठवते का पहिली भेट यामधलं एक कडवं, अशा प्रकारे काही कविता ऐकवतो आहे. लावणी जी आहे ती मिलिंद इंगळे यांचं संगीत आहे, शब्द माझे आहेत आणि वैशाली सामंत यांचा आवाज आहे. प्रारंभ या सिनेमासाठी स्पेशली लिहिलेली ती लावणी आहे. अर्थात मी माझ्या पद्धतीनं माझ्या आवाजामध्ये ऐकवतो, माझ्या चालीवरती ऐकवतो. सिनेमातली चाल वेगळी आहे बघा. <clears throat> गालावरची खळी लाजली, ओठावरती हसू, गालावरची खळी लाजली, ओठावरती हसू राजसा, घडीभर बिलगुन बसू राजसा, घडीभर बिलगुन बसू राजसा, घडीभर बिलगुन बसू. पुढे, तहानलेली नवथर ज्वानी, तोंडालाही सुटलय पाणी, तहानलेली नवथर ज्वानी, तोंडालाही सुटलय पाणी, गाभुळलेल्या चिंचेलाही, गाभुळलेल्या चिंचेलाही गुपित आंबट पुसू राजसा, घडीभर बिलगुन बसू राजसा, घडीभर बिलगुन बसू. कडवाय बा. मनात दुसरे मन लपलेले, मागावरती जग टपलेले, मनात दुसरे मन लपलेले, मागावरती जग टपलेले, नयनातून हळू मनात उतरा, नयनातून हळू मनात उतरा, नका जगाला दिसू राजसा घडीभर बिलगुन बसू, राजसा घडीभर बिलगुन बसू. आणि शेवटचं कडवं आहे, जीवा शिवाचा संगम व्हाया. शृंगार आणि अध्यात्म एकत्र कसं आहे. जीवा शिवाचा संगम व्हाया मिलनासाठी आतुर काया, जीवा शिवाचा संगम व्हाया मिलनासाठी आतुर काया, रात आजची घ्या अंगावर, रात आजची घ्या अंगावर, उद्या असू वा नसू राजसा घडीभर बिलगुन बसू, राजसा घडीभर बिलगुन बसू, राजसा घडीभर बिलगुन बसू. आणि आता सखे साजणीमधलं एक कडवं ऐकवतो आपल्याला. नाक, नाक म्हणजे नखरेल नाक. नाकाच्या संदर्भामध्ये फार मराठीमध्ये अनेक म्हणी आहेत आणि नाक मोठा जरा इंटरेस्टिंग अवयव आहे. <clears throat> तर सखे साजणीमधलं एक कडवं बघा. तुझ्या सखे साजणी दीर्घ कविता, शंभर कडव्यांची कविता आहे बघा सखे साजणी. तर यमेला अभ्यासाला होतं हे, असो. त्यातलं एक तुझ्या पहिल्या पहिलं ध्रुपद आणि नंतर एक कडवं. तुझ्या टपोर डोळ्यात माझं इवलस गाव, तुझ्या टपोर डोळ्यात माझं इवलस गाव, तुझी झेप वादळाची, तुझी झेप वादळाची माझी तुझ्यावरी धाव माझी तुझ्यावरी धाव, तुझ्या टपोर डोळ्यात माझं इवलस गाव. आणि आता नाक या अवयवावरचं हे कडवं बघा. नाक चुनचुन नाक, माझं नाक चुनचुन झालं असं माझ्या वाचण्यात कुठेतरी आलं नुकतंच आणि गंमत वाटली. म्हणजे तो पहिल्यांदा वाचलं मी ते आणि पण त्या संदर्भात नाक म्हटलं की त्याच्या फार गमतीशीर म्हणी आहेत नाकावरती. त्या संदर्भातलं एक कडवं बघा.
तुझ नखरेल नाक मला छळे हक नाक, तुझ नखरेल नाक मला छळे हक नाक, काय सांगून फायदा त्याचा तुझ्यावर धाक, काय सांगून फायदा त्याचा तुझ्यावर धाक. तुझ नाक लई भारी, नाक बघा, तुझ नाक लई भारी कांदे नाकान सोलते, तुझ नाक लई भारी कांदे नाकान सोलते, सार करूनही नाक वर नाकान बोलते. नाक नकटे तरीही त्याची दादागिरी चाले, नाक नकटे तरीही त्याची दादागिरी चाले, तुझ्या नाकात नखरा माझ्या नाकी नऊ आले, तुझ्या नाकात नखरा माझ्या नाकी नऊ आले. तुझ्या नाकावर राग नाक घडीत रुसते, तुझ्या नाकावर राग नाक घडीत रुसते, तूही गोंजारते त्याला तूही झेलत बसते. तशी प्रीत माझ्यासाठी कधी दिसू दिली नाही, तशी प्रीत माझ्यासाठी कधी दिसू दिली नाही. सखे सखे नाकावर माशी कधी बसू दिली नाही, सखे नाकावर माशी कधी बसू दिली नाही. तुझ्या फाजील नाकाला लागे भारी मानपान, तुझ्या फाजील नाकाला लागे भारी मानपान, नाक उडविते नाक सांग कोणत्या नाकान, तुझ्या फाजील नाकाला लागे भारी मानपान, नाक उडविते नाक सांग कोणत्या नाकान. तुझ्या अशा वागण्यान, तुझ्या अशा वागण्यान त्याचा वधारला भाव, तुझ्या अशा वागण्यान त्याचा वधारला भाव, तुझ्या टपोर डोळ्यात माझ जीवलस गाव, तुझ्या टपोर डोळ्यात माझ जीवलस गाव. धन्यवाद. या दोन कवितानंतर मी नुकतीच लिहिलेली आठवते का पहिली भेट ही दीर्घ कविता आहे. जवळपास पंच्याऐंशी कडव्यांची ही कविता आहे. एकोणवीस ओळींचं एक कडवं आहे. त्यातला एक होळीच्या संदर्भामध्ये, केवळ होळी नव्हे तर जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. संतांचा वेगळा असू शकतो, शाहिरांचा वेगळा असू शकतो, गझलकारांचा वेगळा असू शकतो, कवींचा उद्दे हेतू आणि दृष्टिकोन वेगळा असू शकतो. आपला आपला दृष्टिकोन आहे, पण त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये होळी म्हटलं की मग त्या सगळ्या आपल्याला माहीत आहे तो माहोल कसा असतो आणि त्या माहोलला साजेशी अशी ही आठवते का पहिली भेट यातला एक पीस म्हणा, यातलं एक छोटासा तुकडा, पंधरा नंबरचं कडवं आहे. <clears throat> ती अशी आहे. आठवते का पहिली भेट, आठवते का पहिली भेट, आठवते का पहिली भेट, जितकी सुंदर तितकीच लेट, जितकी सुंदर तितकीच लेट, भेटीवरची नंबर प्लेट, आठवते का पहिली भेट, आठवते का पहिली भेट. आणि त्यातलं हे कडवं बघा, होळी आहे त्यामुळे म्हणजे रंगपंचमी आहे त्यानिमित्तानं. जगा वेगळा तुझा दरारा, तुझ्यासारखी केवळ तूच. आयुष्यसुद्धा असंच आहे. जगा वेगळा तुझा दरारा, तुझ्यासारखी केवळ तूच, दारू म्हणजे दारूच असते, बंद असो वा उघडे बूच. दारू म्हणजे दारूच असते, बंद असो वा उघडे बूच. अशी असावी मैफल पुली, मौनालाही फुटतील कोंब. अशी असावी मैफल पुली, मौनालाही फुटतील कोंब. ज्यांना जगणे झेपत नाही, ज्यांना जगणे ज्यांना जगणे झेपत नाही, मारत फिरतील नुसती बोंब. अशी असावी मैफल पुली, मौनालाही फुटतील कोंब. ज्यांना जगणे झेपत नाही, मारत फिरतील नुसती बोंब. तुझ्या नशेचा अर्थ निराळा, तुझ्या नशेचा अर्थ निराळा, तिची वेगळी आहे जात. तुझ्या नशेचा अर्थ निराळा, तिची वेगळी आहे जात. माती मधली मैफल म्हणजे, माती मधली मैफल म्हणजे, झिंग आणतो पिठलं भात. माती म तुझ्या नशेचा अर्थ निराळा, तिची वेगळी आहे जात.
तुझ्या नशेचा अर्थ निराळा, तिची वेगळी आहे जात. माती मधली मैफल म्हणजे झिंग आणतो पिठलं भात. कशी मिळावी तुझी मालकी, कशी मिळावी तुझी मालकी, कुठे मनाची असते लीज. मन लीजवर देता येत नाही. कशी मिळावी तुझी मालकी, कुठे मनाची असते लीज. तू वाईनच्या सरोवरातील आंघोळीला बसली वीज. तू वाईनच्या सरोवरातील आंघोळीला बसली वीज. सरोवराला दोष कशाला, सरोवराला दोष कशाला, शिवार जंगल घेईल पेट. सरोवराला दोष कशाला, शिवार जंगल घेईल पेट. आठवते का पहिली भेट, आठवते का पहिली भेट, आठवते का पहिली भेट, आठवते का पहिली भेट. आणि याच कवितेमधल्या एक दोन चार ओळी पुन्हा थोड्याशा वेगळ्या, सर्व मित्रांसाठी एका वेगळा वेगळा माहोल आहे म्हणून. सूर्य एवढा कसा बिथरला, आता ऊन तापायला लागेल. सूर्य एवढा कसा बिथरला, कारण ठाऊक आहे काय. सूर्य एवढा कसा बिथरला, कारण ठाऊक आहे काय. एकही मैत्रीण नाही मिळाली, एकही मैत्रीण नाही मिळाली, किती बिचारा करतो ट्राय. एकही मैत्रीण नाही मिळाली, किती बिचारा करतो ट्राय. जर सूर्याला मैत्रीण असती, जर सूर्याला मैत्रीण असती, किती आपले असते हाल. विचार करा. जर सूर्याला मैत्रीण असती, किती आपले असते हाल. मग दोघेही गायब असते, मग दोघेही गायब असते, रातच असती सालोसाल. मग दोघेही गायब असते, रातच असती सालोसाल. असो, तर नंतर कधी भेटू तेव्हा सविस्तर हे सगळ्या कविता ऐकू, मैफल ऐकू. रंगपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. आपण बघत राहा Lokjagar India चॅनल. वेगवेगळ्या विषयासाठी, कवितेसाठी, सामाजिक, राजकीय, सोशल, सगळ्या सगळ्या विषयासाठी, अध्यात्मापासून विज्ञानापर्यंत सर्व विषयासाठी Lokjagar India चॅनल बघत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.